नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे 24 ऑगस्ट 2025, सकाळचे 10 वाजून 30 मिनिटं. आता आपण सोलापूरमध्ये आहोत. सोलापूर विजापूर, सोलापूर मंगळवेढा रोड आहे. आणि आज आपण हे दुसरा EX210 समोरची काच बसवायला आलेलो आहे. आणि याचं अजून एक काम होतं टाटा 170, त्याचं काम झालंय. तर आजचा व्हिडिओ करण्याचं कारण की आज आपल्यासोबत आहेत ह्या मशीनचे मालक आहेत श्री समर्थ पाटील म्हणून. यांचे जे वडील होते श्री महेश पाटील सर, हे त्यांची दुसरी पिढी आज आपण त्यांच्यासोबत काम करतो. हे त्यांचे वडील जे होते ते आपल्याशी 15 ते 16 वर्षापासून जोडले गेले आहेत. तर हे आता त्यांची दुसरी पिढीशी सुद्धा आपल्याशी जोडले गेले आहेत. म्हणजे असं जे कस्टमर आणि आमचं जे नातं आहे ते त्या पद्धतीचं आहे की दुसरी पिढी सुद्धा आपल्याशी संलग्न आहे. ते आज मालकांनी मालक सांगा आले लवकर, त्यांनी आता बसवले ते काच बसवून समोरची फ्रेम बसवायचं चाललेलं आहे. आणि हे मालक बघा, एवढा मोठा माणूस असून हे मशीन वगैरे आहेत, 8-10 मशीन आहेत आणि 3-4 डंपर आहेत त्यांच्याकडे, मिक्सरच्या गाड्या वगैरे आहेत, तरी तो मालक त्या बुलेटवरनं फिरतात. बघा हे मालक त्या बुलेटवरनं मालक संपूर्ण सोलापूरमध्ये फिरतात. स्वतःकडे थार गाडी आहे, इनोव्हा गाडी आहे, तरी या मालकाचं मोठेपण आहे. आणि ह्या माणसाचं वैशिष्ट्य असं आहे की माझ्यापेक्षा वयाने छोटे आहे तरी पण कसं मालक असताना आपल्या त्यांना आदर दिला पाहिजे. त्यांचं वय 30 आहे, पण हा माणूस सगळ्यांना आदराशी बोलतो, ड्रायव्हर असो कुणी असो. आता त्यांच्याकडे काय करतात, कोण 10 वर्षाचं आहे, आता हे त्यांच्याकडे कोण 5 वर्षापासून आहे, कोण 10 वर्षापासून, बरेचशी जुनी यांच्याकडे कर्मचारी आहेत, पण त्यांच्याशी त्यांच्यापेक्षा वयानं मोठे असून सुद्धा आदरानं बोलणे, काका मामा करून, म्हणजे हा रिस्पेक्ट देणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कामगार असो कोणी असो, आज मी जरी आलो तरी मला ते दादा म्हणून बोलतात, भले मी त्यांच्यापेक्षा वयानं मोठा आहे. म्हणजे हे त्यांच्याकडे जे चांगले संस्कार म्हणा, हे महेश पाटील सरांच्याकडे त्यांच्याकडे चांगले आले, हे त्यांचं थोडं गुडविल मला आवडतं. त्यामुळे आम्ही आलो की त्यांच्याशी हात मिळवून वगैरे करतो, बोलतो, गप्पा मारतो. असं हे कमी पाहायला मिळतं ना. तर काय काय ठिकाणी गेले की आपल्यापेक्षा कमी वयाची मुलं आपल्याला आरतूर करतात, ड्रायव्हरला आरतूर बोलतात आणि किंमत देत नाही, हे चुकीचं होतं. तर मला थोडं सांगा, आता वडिलांच्याकडून हा व्यवसाय तुमच्याकडे आलाय, तर तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही आमच्याशी आता डायरेक्ट जोडले गेलेले आहे, त्याबद्दल तुमचं मत सांगा.
जे काय नेहमी चांगला रिस्पॉन्स आहे आणि टाइम टू टाइम सर्व्हिस चांगलं भेटतंय आपल्याला.
मग आता वडिलांनी तुमच्या अंगावर एवढी जबाबदारी टाकली सगळ्या मशिनरी वगैरे, मग आता हे सगळं झेपतंय का तुम्हाला आता?
अजून तरी एवढे दिवस हे नाही, हळूहळू एक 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 व्हायला
कारण एवढे दिवस तर महेश पाटील सरांनी सगळं मॅनेज केलं, सगळं माणसं जोडली वगैरे.
टेक्निकली आपल्याला पण येत नाही ना काम.
ते थोडंसं बदल होणार, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने तरी बऱ्यापैकी चांगलं करताय.
चालू आहे.
थोडंसं त्यांच्यापर्यंत आणायला वेळ लागेल, पण तुम्ही करणार, कारण तुमच्याकडे ते गुडविल तसं आहे.
होणार. होणार ते सगळं.
तर धन्यवाद. आता आपले ब्लॅक पॅन्थर आहे. आता हे मटेरियल काम करून आपल्याला ते इथून जायचं, आपल्याला बेल्लारला जायचं आहे. आज आपलं दुसरं काम आहे, तिथं पोहोचून परत पुण्याला आपल्याला जायचं आहे. म्हणजे आजचा साधारणपणे आपले 2-3 दिवसामध्ये एक 1500 किलोमीटरचं आपलं टार्गेट आहे. आजचं हे पहिलं काम झालेलं आहे याचं. धन्यवाद.